भिवंडी तालुक्यातील दापोडे गावची महादेवी आईची यात्रा मोठ्या जल्लोषामध्ये संपन्न करण्यात आली. ग्रामपंचायत दापोडे, वीर तानाजी क्रीडा मंडळ, ग्रामस्थ मंडळ व महिला मंडळ दापोडे यांच्या वतीने येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे जल्लोषाने स्वागत देखील करण्यात आले. विशेष म्हणजे गावातील ग्रामस्थ व पंचक्रोशीतील नागरिक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महादेवी आईची यात्रा उत्सवानिमित्त दर्शन घेतले व त्यासोबतच आईकडे आपल्या गावाच्या विकासासाठी प्रार्थना देखील केली आहे. महादेवी आई ही नवसाला पावणारी आई असून भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने नवस घेत असतात आणि यात्रेच्या दिवशी ते नवस आपले फेडत असतात. विशेष म्हणजे ग्रामपंचायत दापोडेच्या माध्यमातून येणाऱ्या सर्व भाविक भक्तांची उत्तम अशी व्यवस्था यात्रेनिमित्त करण्यात येते. यावेळी गावातील ग्रामस्थांच्या वतीने भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन देखील करण्यात आले होते. या पालखी सोहळ्याला गावातील ग्रामस्थ त्यासोबतच पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यात्रा उत्सवानिमित्त गावातील काही प्रतिष्ठित मान्यवरांनी आपले मनोगत देखील शुभेच्छापर व्यक्त केले आहेत.
आज 10 तारीख 10/5/2025 साली आमच्या दापोडे गावच्या महादेवीची यात्रा आहे. या यात्रेच्या निमित्ताने येणाऱ्या भाविकांना आणि आमच्या गावकरी नागरिकांना शुभेच्छा देत आहे. तसेच आता जी परिस्थिती निर्माण झालेली आहे पाकिस्तान युद्धाची, त्या युद्धाच्या निमित्ताने आमच्या सैनिकांना आणि आमच्या जनतेला, भारतीय जनतेला महादेवीने शक्ती द्यावी आणि पाकिस्तानवर महाविजय मिळवावा हीच आमच्या महादेवी चरणी प्रार्थना. या यात्रेनिमित्ताने आज 5 वाजता महाअभिषेक होतो. त्यानंतर 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत दर्शनाची वेळ असते आणि 5 वाजता गावातून महामिरवणूक निघते देवीची आणि ती साधारणतः 10-11 वाजेपर्यंत आटोपते आणि मग आरती घेऊन या यात्रेचा समारोप होतो.
आज दापोडे गावाची यात्रा आहे, महादेवी आईची यात्रा आहे. या यात्रेसाठी आलेल्या सर्व भाविकांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन आणि महादेवी आई दापोडे गावातील सर्व लोकांना सुख समृद्धी देवो हीच आजच्या दिवशी शुभेच्छा. धन्यवाद.
आज दापोडे गावाच्या महादेवीची यात्रा आहे. त्या यात्रेनिमित्ताने मी सर्व भाविकांना व गावकऱ्यांना मी शुभेच्छा देतो. तसेच ही यात्रा वर्षानुवर्ष जशी चालू आहे त्या पद्धतीने खरोखर आजचे युवक आणि युवा पिढी ही यात्रेचा पारंपरिक सोहळा खरोखर वर्षानुवर्षे चालवत आहेत. तशीच ही यात्रा वर्षानुवर्षे चालावी अशी मी सर्व युवा पिढीला हार्दिक शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
सर्वप्रथम येणाऱ्या पाहुण्यांना यात्रेनिमित्त हार्दिक शुभेच्छा. तसेच भारत पाक युद्धाचे शहीद झालेले जवान त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तसेच महादेवी यात्रा आमची एक महादेवी पार्वतीचा रूप आहे. ही नवसाला पावणार आहे, हाकेला धावणारी देवी आहे. आई गावदेवी चरणी प्रार्थना म्हणजे आमच्या गावाला सुख समृद्धी लाभो हीच महादेवीकडे प्रार्थना.
महादेवीची यात्रा आहे. तिथीप्रमाणे आमचं मे मध्ये येतं आणि महादेवी आमची आई सर्वांना पावणारी अशी आहे आणि जत्रेच्या सगळ्यांना शुभेच्छा. ते गाय आई आहे ना, ते आम्हाला एकदम सगळ्या गावाला सुखरूप ठेवते आणि चांगला प्रतिसाद देते आणि आई एकदम पाठीशी आहे महादेवी आई, हेच आमचे चरणा प्रार्थना.
आमचा जत्रा उत्सव अनेक वर्षापासून सतत मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या भक्तिभावाने संपन्न होतो. यावर्षी देखील मोठ्या उत्साहाने हा महादेवी आईचा जत्रा उत्सव साजरा होत आहे. आमच्या दापोडे ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच सन्माननीय विजय गोपीनाथ पाटील साहेब, उपसरपंच सन्माननीय दत्ता दशरथ पाटील, ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय मोहन सुधीर पाटील, ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय विकी चंद्रकांत पाटील, ग्रामपंचायत सदस्य श्रीमती संध्या गणेश पाटील मॅडम, ग्रामपंचायत सदस्य सौ कविता संतोष पाटील यांच्या वतीने हा सोहळा मोठ्या उत्साहाने मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. अनेक भाविक सकाळपासून मोठ्या भक्तिभावाने आमच्या महादेवी आईच्या दर्शन घेऊन गेलेले आहेत आणि खरोखरच यावर्षी आमचे देवीचे भगत भगत सन्माननीय राजेश पाटील, भगत नितेश पाटील, भगत जयदास चौधरी, भगत कबीर चौधरी, भगत दक्ष अरुण पाटील या भक्तांनी मोठ्या भक्तिभावाने आणि मोठ्या श्रद्धेने सर्व भाविकांना चांगल्या प्रतीचं दर्शन दिलेले आहे. आणि नक्की दरवर्षी आमचे स्वयंसेवक सन्माननीय प्रदीप रामचंद्र पाटील व नामदेव गंगाराम पाटील हे देखील आम्हाला या जत्रा उत्सवामध्ये मोठं सहकार्य त्यांचं असतं आणि हा जत्रा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. बरोबर सायंकाळी 5 वाजता पालखी सोहळ्याला सुरुवात होणार आहे. जसाच पद्धतीने दर्शनाला सकाळपासून जवळजवळ 6 वाजल्यापासून दर्शनाची मोठी रांग आहे. आत्तापर्यंत जवळजवळ अनेक भाविक दर्शन घेऊन आपापल्या घरी गेलेले आहे. 5 वाजता बरोबर आमचा पालखी उत्सवाला सुरुवात होईल आणि मोठ्या संख्येने या उत्सवात आमच्या गावातील महिला वर्ग आणि पुरुष वर्ग भाग घेतील. कार्यक्रम म्हणजे जत्रा उत्सव हा दरवर्षी असतो. याच्यामध्ये आता आमचं महादेवी हरिपाठ मंडळ यांनी हरिपाठाचा कार्यक्रम हा 11 बरोबर 11 वाजता त्यांचं सुरू होईल. 11 ते 12 वाजेपर्यंत हरिपाठाचा कार्यक्रम होईल आणि सकाळपासून मोठे भाविक या आमच्या जागृत महादेवी आईचं दर्शन घेण्यासाठी येत असतात.
नक्कीच आमच्या नवसाला पावणारी महादेवी माता आहे आणि या महादेवी आईची अशीच कृपा आमच्या दापोडे गावावर सदैव राहावी हीच आज जत्रेनिमित्ताने मी महादेवी आई चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
सूर्यकांत अनंता पाटील यांच्या परिवारातील हे दर्शनासाठी त्यांचे भगत आलेले व संपूर्ण ग्रामपंचायतच्या वतीने मी पुनश्च सर्व भाविकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. दापोडे गावचे समाजसेवक समीर जगदेव पाटील व माजी ग्रामपंचायत सदस्य.